सातारा जिल्हा परिषद व फलटण पंचायत समिती आणि भारतीय कृत्रिम निगम यांच्या वतीने फलटणमध्ये अपंगांना अकराशे चोपन्न अपंगांना व्हीलचेअर, काठी व चष्म्याचे वाटप करण्यात आले आहे. यावेळी अपंगांच्या चेहऱ्यावरती आनंद जाणवत होता.
चला, गर्दी करू नका इथं जरा.
मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी असल्याने अपंगांना या ठिकाणी वस्तू वाटप करताना थोडीफार अडचण निर्माण झाली होती, परंतु योग्य नियोजनाने ती अडचण सोडवण्यात यावेळी अनेकांनी धन्यवाद दिले.
आजी चौधरवाडी, आपलं नाव नाही याच्यात ऑनलाईन मध्ये, आपण गेला तरी चालेल. संगीता तात्याबा देवकर, धनगर वस्ती, बिबी. हा, कुठे त्या? संतोष लक्ष्मण घोरपडे, तुम्ही जाऊ दे.
काल व आज झालेला हा जो कॅम्प आहे दिव्यांगासाठी अ, म- महत्त्वदायक ठरणारा आहे. हा कॅम्प अल भारत सरकारद्वारा अल्मेको या कंपनीद्वारे घेतला जात आहे व तसेच जिल्हा परिषद सातारा व पंचायत समिती फलटण यांच्या संयुक्त विद्यमानाने घेतला जात आहे.
प्रथमेश गणेश आयवळे, आपला आधार कार्ड ओरिजिनल घेऊन या. इथं आपला आधार कार्ड नंबर उपलब्ध नाही तर आपलं आधार कार्ड ओरिजिनल घेऊन या. आधार कार्ड
यामध्ये सर्वात म- मोठे योगदान म्हणजे चंद्रकांत बोडरे साहेब असतील, गट गटविकास अधिकारी, तसेच फलटणचे अ, तहसीलदार असतील, प्रांत साहेब असतील, त्याचबरोबर अ, सर्व दिव्यांग संघटना असतील.
नाही गेलं. काय म्हणतात?
त्यामध्ये अ, सर्वात अ, उत्कृष्ट कामगिरी प्रहार संघटनेची आहे, कारण की प्रशासनाला वेळोवेळी प्रहार संघटना ही मदत करते.
प्रथमेश गणेश आयवळे आहेत का?
आज जे काही साहित्य वाटप झालं, व्हीलचेअर असेल, ट्रायसिकल असेल किंवा मोटराईज सायकल असतील, यामध्ये अत्यंत गरजू लोकांना मिळालेलं आहे.
दादा ना.
तर इथून पुढेही सर्व दिव्यांगापर्यंत हे वन लाभ जातील किंवा जो वंचित दिव्यांग आहे त्याला प्रहार संघटना असेल किंवा प्रशासन असेल हे लाभ मिळवून देण्यात प्रयत्नशील राहील.
नाव घेताच काम झालं पाहिजे. आजचं एकच नाव आमदार साहेब या ठिकाणी आपलं मार्गदर्शन करतील.
भारतीय कृत्रिम अपंग निर्माण निगम अलिमको या शासनमान्य केंद्र शासन मान्य संस्थेच्या माध्यमातून केंद्र शासनाच्या माध्यमातून संपूर्ण देशातील जे दिव्यांग लोक आहेत, त्या दिव्यांग लोकांना ज्या ज्याप्रमाणे अपंगत्व असेल त्या त्याप्रमाणे जे साहित्य वाटप त्या दिव्यांग व्यक्तींना देण्याचा कार्यक्रम कालपासून आपल्या तालुक्यामध्ये सुरू आहे. आज या कार्यक्रमाचा दुसरा दिवस आहे. या प्रसंगी उपस्थित असलेले त्या तालुक्याचे तहसीलदार जाधव साहेब, गट विकास अधिकारी बोडरे साहेब, तालुका आरोग्य अधिकारी कोणते साहेब, त्याबरोबरच राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष जयकुमार इंगळे, भाऊ कापसे, सुरेशराव काकडे, त्याबरोबरच म्हणजे प्रहार अपंग संघटनेचे अध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी पदाधिकारी सर्व आणि जे पत्रकार मित्र आणि आपण सर्व उपस्थित दिव्यांग माता पिता बंधू भगिनी, या ठिकाणी केंद्र शासनाच्या माध्यमातून आणि अलिम्को संस्थेच्या माध्यमातून आपल्या सर्वांनाच हे साहित्य वाटप जे करण्याचा कार्यक्रम घेतला आहे. प्रामुख्यानं उद्देश हाच आहे की देशाचा विकास होत असताना सर्वांचा विकास झाला पाहिजे, सर्व घटकांचा विकास झाला पाहिजे. त्यामध्ये कुणीही अल्पसंख्याक असेल, बहुजन समाजातला असेल किंवा महिला असेल किंवा आपल्यासारखी दुर्लक्षित लोक असतील, दुर्लक्षित घटक असेल, याही घटकांचा विकास झाला पाहिजे आणि सर्वांना समान संधी मिळाली पाहिजे विकासाची. त्या दृष्टीनं केंद्र शासनाने नेहमीच गेल्या दहा वर्षापासून त्याच्याही पूर्वी जे जे शासन होतं ते ते आपापल्या परीनं काम करत होतं. पण गेल्या दहा वर्षापासून या ठिकाणी विशेष लक्ष देऊन जो जो देशातला हा दुर्लक्षित घटक आहे त्या घटकांना मुख्य प्रवाहामध्ये आणून त्यांचाही विकास झाला पाहिजे या धोरणातून या ठिकाणी अलिम्को जे संस्था आहे, जे देशातल्या वेगवेगळ्या मोठमोठ्या ज्या कंपन्या आहेत त्यांच्या सी एस आर फंडातून ही कंपनी निर्माण झाली आणि त्याला केंद्र शासनाचं सहकार्य आहे. तर या सर्वांच्या सहकार्यातून आपल्याला हे साहित्य वाटप होतंय. निश्चितपणे मला खात्री आहे की आपल्याला हे साहित्य वाटप केल्यानंतर आपल्याला आपलं जीवन जे आहे ते निश्चितपणे थोडंसं सुसह्य होईल. तर आपण बघतो की या समाजामध्ये आपण जगत असताना नेहमीच ज्याला दोन हात दोन पाय आहेत, त्याचं शरीर चांगले, तो कशा प्रकारे जीवन जगू शकतो. परंतु ज्याचं ज्याला एक हात नाही, एक, एक पाय नाही, कुणाला दिसत नाही, कुणाचं कानाचा प्रॉब्लेम आहे, अशा अनेक अपंग त्या ठिकाणी असल्यामुळं त्या माणसाला सर्वसामान्य माणसासारखं जीवन जगता येत नाही आणि जीवन जगताना सगळ्या अडचणींना सामोरं जावं लागतं. आता हे जरी खरं असलं तरी सुद्धा निश्चितपणे काही लोकांची अपंगत्व असलं तर काही लोकांची परिस्थिती चांगली असते आणि परिस्थिती चांगली असल्यामुळे ते त्याचे कुटुंब असेल किंवा इतर लोक असतील तो कशाही त्या आर्थिक आर्थिक बळाच्या जोरावरती तो जगू शकतो. पण ज्याचं अपंगत्व आहे, त्याला आर्थिक परिस्थिती अतिशय गरीब आहे, तर त्या व्यक्तीला मात्र अतिशय कठीण आपल्याला जीवन जगणं जातं. आणि त्यामुळे तशा लोकांना जर आपण सह-, सहकार्य केलं तर निश्चितपणे त्याचं जीवन थोडंसं सुसह्य होईल. निश्चितपणे आपल्या सर्व लोकांच्याकडे गुणवत्ता असते, सर्व गोष्टी असतात, परंतु आर्थिक परिस्थितीमुळं आणि अपंगत्वामुळं आपण कुठलाही व्यवसाय करू शकत नाही. आणि त्या सुद्धा त्यासाठी ज्या लोकांना शक्य आहे, आता काही लोक समजा हाताचा अपंग असलं परंतु बुद्धिमत्ता त्यांच्याकडे आहे, तर त्या मग इतर जे ज्या ज्याप्रमाणे व्यवसाय आपण जर सुरू करून दिले आणि साहित्याच्या माध्यमातून जर आपण मदत केली तर ती व्यक्ती स्वतःच्या पायावरती उभं राहू शकते. आणि म्हणून हे केंद्र शासनाच्या वतीनं हे आपल्याला साहित्य वाटप होतंय. मला वाटते बऱ्याच प्रकारचं साहित्य आहे, व्हीलचेअर आहे, त्यांना पाय चालता येत नाही, ब्रेल किट आहे, म्हणजे असे वेगवेगळे असे साहित्य आहेत, काठी असेल ज्याला हात हात नसेल किंवा पाय नसेल, असे अनेक अनेक वेगवेगळे मग ते सरकती सरकती चालण्याची काठी, वॉकिंग स्टिक आहे, सीपी चेअर आहे, स्मार्टफोन आहे, श्रवण यंत्रे, असे स्वयंचलित सायकल आहे, हाताने चालवायची लहान सायकल आहे, मोठी सायकल, अशा सर्व गोष्टी, सर्व साहित्य हे आपल्याला या ठिकाणी दिलं जाते. मला विश्वास आहे की या साहित्याच्या माध्यमातून शेवटी साहित्य दिले म्हणजे याचा अर्थ काय संपूर्ण तुम्हाला मदत केली असं नाही, परंतु काही का प्रमाणात होईल आपल्याला निश्चितपणे आपलं जीवन सुसह्य होण्यासाठी निश्चितपणे या साहित्याचा उपयोग होणार आहे याची मला खात्री आहे. आणि म्हणून मी आपल्या केंद्र शासनाचं, राज्य शासनाचा मनापासून आभार मानतो. त्याशिवाय मी आणखी एक सांगेल की नेहमीच शेवटी केंद्र शासन जरी आपल्याला सहकार्य करत असेल, राज्य शासन जरी सहकार्य करत असेल तरी सुद्धा आपल्याला ते पुरेसं पडत नाही. आणि त्यामुळे आपल्या तालुक्याचा, जिल्ह्याचा विचार केला तर निश्चितपणे मला आपल्याला अभिमानाने सांगावं वाटतं की विधान परिषद माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर साहेब, आपले जिल्हा परिषद माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर साहेब, या सर्वांच्या माध्यमातून नेहमीच आपल्याला ज्या ज्यावेळी आपल्याला गरज पडते अशी मदत आपल्याला करण्याची भूमिका त्यांनी घेतली. म्हणजे साहित्य वाटप असेल, अगदी कोरोनाच्या काळामध्ये आपल्यावरती आपल्याला माहिती प्रसंग कसे कसे प्रसंग आले होते, त्याही काळामध्ये कोरोनाच्या काळामध्ये अगदी किटचं साहित्य वाटप असेल, इतर साहित्य असेल, ते सर्व साहित्य देण्यासाठी नेहमीच रामदास साहेबांनी बाबांनी पुढाकार घेतलाय. आणि नेहमीच्या तालुक्याचा जर विचार केला तर महाराज साहेब असतील किंवा बाबा असतील, या सर्वांनीच आपल्याकडे विशेष लक्ष दिले. आपण ज्या ज्या वेळी बाबांच्याकडे महाराज साहेबांना मदत मागायला आपण जातात त्या त्यावेळी आपल्याला कधी विनमुख असं पाठवलं नाही, त्या त्यावेळी आपल्याला नेहमीच मदत करण्याची भूमिका घेतली. आणि म्हणून एकच सांगेल की जरी हे केंद्र शासन आजचा कार्यक्रम जरी असला तरी सुद्धा आम्ही सर्वजण महाराज साहेब असतील, बाबा असतील, या सर्वांच्या माध्यमातून आपल्याला कधीही कोणतीही गोष्ट कमी पडून दिली जाणार नाही. हे साहित्य वाटप जरी झालं तरी सुद्धा इतर आणखी ज्या ज्या गोष्टी आपल्याला आवश्यक असतील त्या गोष्टीला देण्यासाठी आम्ही निश्चितपणे महाराज साहेब बाबा आम्ही कटिबद्ध आहोत एवढ्या ठिकाणी सांगतो. आणि विशेष जरी तशी गरज पडली, काय होतं आमदार फंडामध्ये आपल्याला माहिती की काही टक्के आपल्याला फंड द्यावा होतो, परंतु आपली मागणी अशी येते की ते आपण देऊ शकत नाही, म्हणून नेमकी ज्याला गरज.